नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण जातोय अरिनच्या हेअरकट करता. सो इथल्या लहान मुलांचं सलॉन कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते आणि इथे हेअरकट करता मुलांना किती पैसे लागतात हे सुद्धा सांगते. तर इथे आत येताच आपल्याकडे जसं बेंचवर बसवून ठेवायचे लहानपणी, तसं इथे नाही आहे. तर मुलांना ह्या वातावरणाशी ते थोडंसं इंटरेस्टिंग वाटावं म्हणून इथे खेळणी ठेवली आहेत. मुलं छानपैकी खेळतात आणि मग त्या वातावरणाशी थोडंसं त्यांची भीती जाते. म्हणजे आता पहिल्यांदा कटिंग करणारी जी मुलं आली असतील तर त्यांना अचानक आपले केस कोणीतरी कापतंय हे म्हटल्यावर घाबरू शकतात. म्हणून थोडंसं ते भीती जावी म्हणून हे छान असं सुंदर त्यांनी play area kind of salon बनवलं आहे. तर अरिनसुद्धा इथे स्वतःची हाईट मेजर करतोय, बुक्स वाचतोय. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे नॉर्मल खुर्च्या नाही आहेत हेअरकट करता, तर तशा कार्स ठेवल्या आहेत. म्हणजे ज्या मुलांना कार्स आवडतात त्या आपापल्या आवडती कार चूज करतील आणि त्याच्यावर बसून मग त्यांची हेअरकट केली जाते. इथे अरिने फायर ट्रक चूज केला आहे. अर्थात येस, ज्यांना कारमध्ये बसायचं नसेल त्यांच्याकरता नॉर्मल चेअरसुद्धा त्यांनी ठेवली आहे. परंतु मुलांना खूप इंटरेस्टिंग वाटतं. अरिनला तर कळतही नव्हतं की त्याची हेअरकट सुरू झाली आहे, कारण त्याला कारचं प्रचंड वेड आहे. So he was enjoying the haircut like anything. ज्या मुलांना कार घेण्यात इंटरेस्ट नसेल त्यांच्यासाठी ते समोर स्क्रीन लावली आहे, त्याच्यावर कार्टून्स चालू असतात. अरिनने तर ही हेअरकट जाम एन्जॉय केली आणि याच्या हेअरकटसाठी आम्हाला इथे लागले $26.95. तर तुम्हाला इथलं हे हेअर सलॉन कसं वाटलं नक्की सांगा.